होटेल भाग्यश्री, आज वार मंगळवार, काल सोमवार होता. आपलं सोमवारी तर प्रत्येक बंद असते माहिती आहे. तरी काल आपल्याला भेटायला डक साहेब आलते. काल डक साहेब म्हणले ते पाऊस जोरदार पडणार आहे आणि ती खरी गोष्ट झालेली आहे. रातभर पाऊस होता, आता पाऊस उघडलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचे बी धन्यवाद. आणि शेतकरी राजाला जरा आधार भेटलेला आहे, कारण की सोयाबीन लावून लय दिवस झाले तर पाऊस पडलेला होता, त्याच्यामुळे त्यांचे धन्यवाद होटेल भाग्यश्री तर्फे. होटेल भाग्यश्री आज मंगळवार, आज डायरेक्ट सकाळ पंधरा घेतले. किती? डायरेक्ट सकाळ पंधरा हॉटेल भाग्यश्रीला. ओरिजिनल क्वालिटी क्वांटिटी खायची असेल तर फक्त होटेल भाग्यश्रीला जायचं. दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड ज्वारी, बाजरी, तंदूर फक्त हॉटेल भाग्यश्रीला. अस्सल डवारा खायचा असेल आणि चुलीवरचा स्पेशल रस्सा खायचा असेल तर होटेल भाग्यश्रीला जायचं. दोनशे पन्नास रुपयात अनलिमिटेड आहे ज्वारी, बाजरी, तंदूर फक्त होटेल भाग्यश्रीला. आपला पत्ता आहे तुळजापूर धाराशिव रोड, आश्रम शाळा, सिद्धेश्वर वडगाव. नाद करतो का? जेवायच लागतं होटेल भाग्यश्री.